स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत आज नेरळ ग्रामपंचायतीमधील सफाई कर्मचारी महिला आणि नेरळ परिसरातील शेकडो महिलांचा सत्कार करण्यात आला. एचडीएफसी सिक्युरिटीज लिमिटेड आणि प्रसिद्ध नेरळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या संयुक्त विद्यमानं त्यांना छोटेखानी भेटवस्तू देऊन त्यांचा हा सत्कार नेरळ ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात आला. आजची गृहिणी ही देखील आदर्श महिला असून अशा महिला नेहमीच सत्कारापासून वंचित राहतात. त्यामुळेच त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. एचडीएफसी सिक्युरिटीज लिमिटेड आणि प्रसिद्ध नेरळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे आपल्या कार्यक्षेत्रात अनेक सामाजिक कार्यक्रम राबवत दुर्गम घटकांना न्याय मिळवून देण्याचं काम करत असतात. दुर्गम आदिवासी भागात असणाऱ्या शाळेतील विद्यार्थी तरुणांना कॉम्प्युटर, पाणी गिझर, शालेय उपयोगी वस्तू या मोफत वाटप करत असतात. त्याचबरोबर एखाद्या गरजू कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी स्थानिक स्तरावर पुढाकार घेत आलेली आहे. दरम्यान आज 8 मार्च जागतिक महिला दिन असल्यानं घरात काम करणाऱ्या महिला आणि आपल्या कुटुंबाच्या पोटाची खळगी भरण्यासाठी घराबाहेर पडणारी महिला ही देखील जगात आदर्श महिला म्हणून समजली जावी यासाठी त्यांच्या या संघटनेकडून सत्कार करण्यात आला. खरं तर या गृहिणी आपल्या मूलभूत हक्कापासून कायम वंचित राहत असून या महिलांना समाजात फारसं कोणी महत्त्व देत नाही. चूल आणि मूल एवढीच त्यांची ओळख हा समाजात राहत असल्यानं या महिलांचे समाजासाठी किती मोठे योगदान आहे हे समजवण्यासाठी हा आमचा प्रयत्न असल्याचं संघटनेकडून सांगण्यात आलंय. आज घरातील गृहिणी ही कुटुंबाचा आधार आणि मायेचे छप्पर आहे. ती जर नसेल तर आपण पाहतो त्या घराची अवस्था आणि त्यांच्या मुलांवरील संस्कार काय असतात. दुसऱ्या बाजूला काम करणाऱ्या सफाई कर्मचारी महिला आज स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता गाव स्वच्छ निरोगी ठेवून अनेकांचे रोगापासून संरक्षण करत असतात. आज खऱ्या अर्थानं या महिला जगासमोर आदर्श आहेत, म्हणूनच आज सर्वप्रथम या महिला दिनी त्यांचा सत्कार होणं गरजेचं असल्याचं सांगण्यात आलं. आज नेरळ ग्रामपंचायत सफाई कर्मचारी महिलांना तसंच नेरळ परिसरातील गृहिणींना छोटी भेट स्वरूपात वस्तू देऊन त्यांचा हा सत्कार यावेळी करण्यात आला असून यावेळी नेरळ ग्रामपंचायतीमधील प्रशासकीय अधिकारी सुजित धनगर, त्याचबरोबर एचडीएफसी सिक्युरिटीज लिमिटेड आणि प्रसिद्ध नेरळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.